वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतरच त्या आपल्या पतीकडून लिहायला वाचायला शिकल्या. मुलींना शिकता यावे म्हणून एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथे शाळा स्थापन केली. या पहिल्या शाळेच्या पहिल्या शिक्षिका या सावित्रीबाई बनल्या आणि स्त्री शिक्षणाच्या शिलेदार झाल्या.
जाधवांची कन्या भोसल्यांची सून, मी जाधवांची कन्या, मी भोसल्यांची सून, शिवरायांची माता कोणते भाग्य अजून, मी शिवरायांची माता कोणते भाग्य अजून. हिंदवी स्वर हिंदवी हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने नभी अभिमानाने डोलते. मी लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधव घराण्यात झाला तेव्हा आनंदाने दारात रांगोळ्या काढल्या, तोरणे बांधली गेली व आमचे नाव जिजाऊ ठेवण्यात आले. शिवराय हे आमचे धाकटे रत्न. त्या कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवरायांना घडवले. अंगणातील तुळस, गोठ्यातली गाय व घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्यांची गय करायची नाही, अशी शिकवण आम्ही शिवरायांना दिली व शिवरायांनी आमचे स्वप्न पूर्ण केले. एवढे बोलते मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार जरा टाळ्या वाजवा. सई हनुमंत वरडोळे, इयत्ता पाचवी क, पहिल्या महिला पंतप्रधान या वेशभूषेमध्ये ती आलेली आहे. पाहूयात तिचं काय म्हणणे आहे ते.
माझ्या प्रिय देशबांधवांनो, आज मी तुमच्या समोर उभी आहे कोणत्याही लांबलचक भाषणासाठी नाही, तर काही स्पष्ट गोष्टी सांगण्यासाठी. आपण एका कठीण परिस्थितीतून जात आहोत. आपल्या समोर अनेक समस्या आहेत आणि त्या समस्यावर तातडीने उपाय शोधणे आवश्यक आहे. मला तुमच्याकडून केवळ आश्वासने नको, मला तुमची कृती हवी आहे. मला तुमच्याकडून केवळ बोलणे नको, मला तुमचे काम हवे आहे. आपण एक सशक्त राष्ट्र आहोत आणि आपण समस्यावर मात करू शकतो, पण त्यासाठी आपल्याला एकत्र यावे लागेल आणि एकजूट व्हावे. काम करेन, मी तुमच्यासाठी लढेन, पण मला तुमची साथ हवी आहे, मला तुमचा विश्वास हवा आहे. आपण जर एकत्र आलं तर.
प्रसंगी तडजोड घडवून आणणारे व लोकांच्या हितासाठी झटणारे असे वकील या वेशभूषेमध्ये आलेले आहे. यशांजली वसंत कांबळे, इयत्ता सातवी क.
नमस्कार, मी वकील. अन्यायाविरुद्ध लढणे हा माझा पेशा आहे आणि गुन्हेगारांना शिक्षा देणे हा माझा ध- धर्म आहे. सत्यमेव जयते. धन्यवाद.
प्रगती लक्ष्मण वाळुजकर, पहिली महिला डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी या वेशभूषेत आलेली आहे.
ज्या देशाला माझ्या धर्मासकट मी मान्य नाही तो देश मला मान्य नाही. ज्या देशाला माझ्या धर्मासकट मी मान्य नाही तो देश मला मान्य नाही, असे ठणकावून सांगणारी भारतातील पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी बोलते मी. होय, मीच ती डॉक्टर आनंदीबाई जोशी. माझा जन्म पुण्यात एकतीस मार्च रोजी झाला. माझे जुने नाव यमुना होते. मी गणपतरावांची ज्येष्ठ कन्या. वयाच्या नवव्या वर्षी बालपणातच विवाह वीस वर्षांनी मोठ्या असणाऱ्या गोपाळराव जोशी यांच्याशी झाला. लग्नानंतर गोपाळरावांनी यमुना हे नाव बदलून आनंदीबाई असे ठेवले. गोपाळराव कल्याणला पोस्ट ऑफिसात कारकून होते. ते स्वतः लोकहितवादीचे शतपत्रे वाचत. मला शिक्षणात रस आहे त्यांना समजले आणि त्यांनी मला इंग्रजी शिकवण्याचा निश्चय केला. लग्नानंतर वयाच्या चौदाव्या वर्षी एक मुलगा झाला, पण वैद्यकीय सुविधा न मिळाल्याने तो दहा दिवसच जगू शकला. हीच खंत मला माझ्या वैद्यकीय शिक्षणाकडे खेचून नेण्यास कारणीभूत ठरली. मी डॉक्टर होण्याचा निश्चय केला. गोपाळरावांनी अमेरिकेत पत्रव्यवहार केला, पण ख्रिस्ती धर्म अट स्वीकारण्याची अट मला मान्य नव्हती. पण आमच्या प्रयत्नाने ख्रिस्ती धर्म न स्वीकारता वयाच्या एकोणीसाव्या वर्षी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळा प्रवेश मिळाला. सुरुवातीला समाजाकडून कडाडून विरोध झाला, पण कोलकाता येथील माझ्या भाषणाने वैद्यकीय शिक्षणाची गरज पूर्ण केली. एवढेच बोलते, इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील विद्यार्थिनी आहे वैष्णवी दत्तात्रय लंगोटे. धोरणी, अतिशय चतुर, युद्धशास्त्र निपुण, शूर, थोर नेतृत्व, कर्तृत्व अशी राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई या वेशभूषेत ती आलेली आहे. थोडस तिकडं.
कडकडा कडाडे बिजली, शत्रूंची लष्करे थिजली, मग किती रूपे उरली ती पराक्रमाची ज्योत मालवी.
इथे झाशीवाली, इथे झाशीवाली. होय, मीच ती झाशीची राणी लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाई गंगाधर नेवाळकर. मी मूळची राजघराण्यातील नव्हती. महाराष्ट्रातील पुण्याच्या पेशव्यांच्या आश्रयात असणाऱ्या मोरोपंत तांबे यांची मी मुलगी. मी लहान असतानाच माझी आई वारल्याने मी दुसऱ्या बाजीरावांकडे आश्रयाला आली आश्रयाला आली. लहान असतानाच मला बाजीरावांनी तलवार तलवारबाजी, घोडेस्वारी, बंदूक चालवणे याचे शिक्षण दिले व मी झाशीची राणी राणी झाली. धन्यवाद.
नमस्कार, मी किरण बेदी, भारतातील पहिली महिला I P S अधिकारी. माझा जन्म नऊ जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अमृतसर येथे झाला. माझ्या आईचे नाव प्रेमलता तर वडिलांचे नाव प्रकाशलाल होते. मी मला खेळा अभ्यासाबरोबरच टेनिस खेळाचा छंद होता. मी अभ्यास करून आज एक I P S महिला आहे. जाता जाता एवढेच म्हणेल की किरण बेदी या आपल्या देशातील मुलींसाठी प्रेरणास्रोत आहेत. धन्यवाद.
जागतिक महिला दिना दिवशी सर्व महिलांना प्रशालेतर्फे, सर्वांतर्फे, शिक्षकांतर्फे या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते व हा कार्यक्रम इथे संपला असे जाहीर करते.